नमस्कार, मी विद्या स्वागत करते आपल्या चॅनल देवतास कॉर्नरमध्ये. आजच्या व्हिडिओमधून आपण कुंकूमार्चन कसे करायचे नवरात्रीमध्ये हे ह्या व्हिडिओमधून बघणार आहोत. अतिशय प्रभावी अशी सेवा आणि त्या सेवा करण्याचा आपल्याला तो क्षण आलेला आहे आता नवरात्रीचा आणि ही सेवा आपल्याला न चुकता करायचीच आहे, कारण ज्यांनीही ही सेवा केलेली आहे त्यांच्या आयुष्यामध्ये नक्कीच चांगला बदल घडून आलेला आहे. त्यामुळे ही जी आपल्याला सेवा आहे ती अजिबात चुकवायची नाही आहे. बघा, सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमस्तुते. हे अशा स्तोत्राचा सहस्त्र स्तोत्रांचं नामोच्चारण करणे आणि ते नामोच्चारण करता करता देवीला चिमूटभर कुंकू वाहणे म्हणजेच कुंकूमार्चन होय. बघा, कुंकवामध्ये शक्तितत्व आकर्षित करण्याची क्षमता ही जास्त असते आणि अशी क्षमता ती जेव्हा स्वतःमध्ये धारण करते तेव्हा कुंकवामध्ये हे खूप शक्ती निर्माण होते आणि असे शक्ती निर्माण झालेले कुंकू जेव्हा आपण आपल्या कंपाळी लावतो तेव्हा आपली सर्व जी कामे असतात ती होतात, आपल्याला उत्तम आरोग्य लाभतं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याकडे लक्ष्मी टिकून राहते आणि असलेली लक्ष्मी ही स्थिर राहते आणि लक्ष्मी जरी नसेल तर लक्ष्मीची प्राप्ती होते आणि जी प्राप्ती झालेली आहे ती चिरकाळ टिकते. एवढं महत्त्व कुंकुमार्चनामध्ये आहे. कुंकुमार्चन हे कशाला आणि कोण करू शकतं, तर कुंकुमार्चन बघा आपल्या कुलदैवतेच्या टाकावर करायचं आहे, तुम्हाला मूर्तीवरती करायचं आहे, श्रीयंत्रावरती करायचं आहे. आणि जर तुमच्याकडे हे श्रीयंत्र नसेल, देवीची मूर्ती नसेल, फोटो नसेल तर अशा वेळेस तुम्ही एक सुपारी घ्यायची आहे. सुपारीला तुम्ही ह्या दुधाने स्नान घालायचं आहे, स्वच्छ पाण्याने परत स्नान घालायचं आहे, म्हणजे अभिषेक करायचा आहे आणि आपली कुलदैवत स्वरूप मानून त्याच्यावरती कुंकुमार्चन करायचे आहे. आता प्रत्यक्ष आपण व्हिडिओला सुरुवात करू आणि कुंकुमार्चन कसे करायचे ते बघूयात. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. सुरुवातीला आपण श्रीयंत्र घेणार आहोत. माझ्याकडे असे श्रीयंत्र आहे, त्यावरती आपण कुंकुमार्चन करणार आहोत. तर सर्वात अगोदर आपल्याला काय करायचे आहे, आता याला प्लास्टिक लावलेलं आहे म्हणून आपण सर्वात अगोदर दुधाने याला अभिषेक करणार आहोत आणि म्हणजेच दुधाने स्नान घालणार आहोत आणि पुसून घेणार आहोत. आणि नंतर मग श्रीयंत्रावरती आपण बघा कुंकुमार्चन करणार आहोत. कुंकुमार्चन करताना आपल्याला असं जी मुद्रा करायची आहे ती हे दोन बोटं आणि एक गोमुखी, आपल्याला गोमुखी मुद्रा करायची आहे अशी, आणि ह्या तीन बोटांनी आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. आणि कुंकुमार्चन करताना आपल्याला नामावली म्हणायची आहे, आपल्या कुलदैवतेचे जे नाव आहे 108 ते म्हणायचं आहे आणि कुंकुमार्चन करायचं आहे असं.
ओम ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा मंत्रही तुम्ही म्हणायचा आहे.
आता हे आपण श्रीयंत्रावरती केलेलं आहे. आता आपण देवीच्या फोटोवरती करूयात.
आता बघा, माझ्याकडे माझी तुळजाभवानी ही कुलदैवत आहे. आपण आता थोडंसं हे टाकून पुसून घेऊ, स्वच्छ करू. आपण देवीला आता पानावरती ठेवूयात, कारण नवरात्रामध्ये आपण देवीला पानावरती विराजमान करतो, म्हणून आपण पानावरती ठेवलेलं आहे देवीला. आणि आता कुंकूमार्चन करायचं आहे आपल्याला. कुंकूमार्चन बघा, कुंकुमामध्ये श्री तत्व आकर्षित करण्याची क्षमता जास्त असते, म्हणून देवीच्या मूर्तीला कुंकूमार्चन केल्यावरती जागृत होते असे मानले जाते. कुंकूमार्चन सुरू असताना देवीची शक्ती त्या कुंकवामध्ये उतरली जाते.
कुंकू
आपण लावल्यावरती त्यातील देवी शक्ती आपल्याला मिळते.
आता कुंकूमार्चन कोण करू शकतं? तर स्त्री आणि पुरुष दोन्हीही कुंकूमार्चन सेवा करू शकतात. हो, देवीच्या दरबारामध्ये कोणीही लहान मोठं किंवा असा भेदभाव नाहीये, त्यामुळे सर्वजण हे कुंकूमार्चन करू शकतो. प्रत्येक स्त्री हे कुंकूमार्चन करू शकते आणि देवीची आशीर्वाद जो असतो तो आपल्या कुळाला मिळवून देऊ शकते. अशा ज्या सेवा आहेत त्या आपल्याला नित्यनियमाने केल्या पाहिजे. याने काय होतं तर आपल्या घरावरती देवीचा म्हणजे कुलदैवतेचा आशीर्वाद नेहमी राहतो आणि घरामध्ये शांतता निर्माण होते आणि एकोप्याने सर्वजण राहतात. काही अडचणी आल्या तर त्या क्षणात दूर करते. म्हणून आपल्याला कुलदेवतेचा आशीर्वाद मिळवण्यासाठी अशा सेवा करायच्या आहेत आणि आपल्या घरावरती कुलदैवतेचा आशीर्वाद मिळवायचा आहे.
देवी सहस्त्रनामावली, देवी अष्टोत्तर शतनामावलींचे उच्चारण करत असताना कुंकू वाहने यालाच कुंकुम अर्चन असे म्हणतात. अष्टमी, चतुर्दशी, पौर्णिमा, नवरात्र, लक्ष्मीपूजन, मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा, गुरुपुरुषामृत योग या दिवशी कुंकुमार्चन केले जाते. अश्विन नवरात्रामध्ये सप्तशतीचे पाठ वाचण्यापूर्वी किंवा पाठ वाचन सुरू असताना कुंकुमार्चन करणे फलदायी आणि पुण्यकारक असे मानले जाते. कुंकुमार्चन करताना देवीची प्रतिमा अथवा श्रीयंत्र अथवा प्रतिकात्मक वस्तू म्हणजे सुपारी घ्यावी व त्यानंतर मृगी मुद्रेचे म्हणजेच उजव्या हाताच्या अंगठा आणि मधले बोट व अनामिका ह्या बोटांनी उताण्या हातांनी कुंकू अर्पण करावे. याच बोटांनी कुंकुम घेऊन देवीच्या चरणापासून मस्तकापर्यंत वाहावे. याच बोटांनी अथवा कुंकवाने देवीला स्नान घालावे. घरात नवीन देवीची मूर्ती आणली असता सुरुवातीला एकदा कुंकुमार्चन जरूर केले पाहिजे. एवढी शक्ती ह्या कुंकुमार्चनामध्ये आहे. हे कुंकू जर आपण आपल्या कंपाळी लावले तर आपले सगळे काम नीट होतात आणि आपले आरोग्य उत्तम राहते. म्हणून असे कुंकुमार्चन करणे आपल्याला आता अत्यावश्यक असे आहे.
आपल्याला कुंकू वाहताना देवीचे 108 नामावली म्हणायची आहे आणि ते येत नसलं तर सहज तुम्ही तुमचे जे कुलदैवतीचं नामस्मरण करायचं आहे की हे देवी तुळजाभवानी माता य नमहा, जय तुळजाभवानी माता य नमहा असं म्हणून जरी तुम्ही कुंकुमार्चन केलं तरी चालणार आहे. आणि असं करायचं आणि हे उरलेलं कुंकू तुम्ही एखाद्या डबीमध्ये भरून ठेवायचं आहे आणि जेव्हाही तुम्ही कामानिमित्त बाहेर जाल तेव्हा हे कुंकू आपल्याला आपल्या कंपाळी लावायचं आहे आणि घरातल्या व्यक्तींनाही हे लावायचं आहे.
बघा, ललित सहस्त्रनाम असो, श्रीसूक्त असो, देवी स्तुती, देवी सहस्त्रनामावली, देवी अष्टोत्तर शतनामावलींचे आपण हे उच्चारण करत करतच कुंकू व्हायचे आहे आणि ह्या कुंकवालाच कुंकूमार्चन असे म्हणतात.
आणि असे कुंकू जे कुंकुमार्चन केलेले कुंकू आहे ते एखाद्या डबीमध्ये भरून ठेवायचे आहे आणि जेव्हा आपण बाहेर जाऊ तेव्हा ते कुंकू आपल्या कंपाळी लावायचे आहे आणि दररोजही तुम्ही ते कुंकू आपल्या कंपाळी लावायचे आहे. यामुळे काय होतं की आपल्याला उत्तम आरोग्य लाभतं, आपली तब्येत चांगली राहते, आपल्याला लक्ष्मीची प्राप्ती होते, आपली जे कामे आपण कामानिमित्त बाहेर जाऊ ती कामे आपली परिपूर्ण होतात, मार्गी लागतात. म्हणून ह्या कुंकुमार्चनाला विशेष असे महत्त्व आहे. यामध्ये तेजस्वी शक्ती निर्माण झालेली असते. आणि हे कुंकू तुम्ही काय करायचे आहे, जर तुमच्याकडे खूप कुंकू जर जमा झाले असेल तर तुम्ही एखाद्या डबीमध्ये भरून पुन्हा त्याचा उपयोग करू शकता आणि हे कुंकू दरवेळेस वापरू शकता. तर अशा साध्या पद्धतीने का होईना आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे, कारण की बघा आपला भाव महत्त्वाचा आहे. आपल्याला कोणते मंत्र येतात नाही येतात त्याला काही महत्त्व नाही. जर आपल्याला मंत्र नाही आले तर आपण कुंकुमार्चन करायचं नाही का, तर जरूर करायचं आहे. आपल्याला आपल्या देवीचं कुलदैवतीचं नाव तर येतं ना म्हणता, तेवढं नाव आपल्याला म्हणायचं आहे आणि कुंकुमार्चन करायचं आहे. चरणापासून मस्तकापर्यंत तुम्ही कुंकुमार्चन, कुंकू चिमूटभर कुंकू टाकायचं आहे ह्या मुद्रेमध्ये, गोमुद्रेमध्ये, आणि ते कुंकू तुम्हाला डबीत भरून ठेवायचं आहे. आणि असं कुंकू त्याच्यामध्ये सर्व शक्ती एकवटल्या जातात आपल्या कुलदैवतीची. आणि ते जर कुंकू असं आपण शक्तिमान असलेलं कुंकू जर आपण लावलं तर आपले आरोग्य उत्तम राहते, आपली धनसंपत्ती व्यवस्थित राहते, धनसंपत्ती येते आणि असलेली धनसंपत्ती ही चिरकाळ टिकते. म्हणून आपल्याला ते कुंकू वापरायचे आहे आणि ह्या नवरात्रीमध्ये कुंकुमार्चन जरूर करायचे आहे. आणि तुम्ही करून बघा आणि अनुभव घेऊन बघा की तुम्हाला कोणता चांगला अनुभव येतो. माहिती आवडल्यास आणि व्हिडिओ आवडल्यास कुंकुमार्चनाचा चॅनलला एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.